विधानसभेची निवडणूक एकदाची पार पडली आणि महाराष्ट्रात महायुतीचं सरकार स्थापन झालंय. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि आता तरी महाराष्ट्राचं सरकार स्थिर होईल अशी आशा जनतेला तरी आहे. यंदाच्या विधानसभेत अनेक वेगवेगळ्या घटना घडल्या, त्यातलीच एक म्हणजे यंदा इच्छुकांची वाढलेली संख्या. आणि ते का, तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका. पण आता विधानसभा निवडणूक पार पडलेली आहे. रविवारी मंत्रिमंडळ सुद्धा स्थापन होणार आहे. त्यामुळे आता वरवर पाहता तरी महाराष्ट्राचं राजकारण अगदीच स्थिर दिसतंय. याच पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्याचं बोललं जातंय. पण नक्की कधी होऊ शकतात या निवडणुका, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था गेल्या दोन ते चार वर्षांपासून प्रशासकांच्या हाती आहेत. एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषद आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समितींचा गाडा प्रशासक हाकत आहे. सुरुवातीला कोरोना, प्रभाग रचना आणि नंतर ओबीसींच्या राजकीय आरक्षणाच्या मुद्द्यांमुळे या निवडणुका लांबवलेल्या आहेत. काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची शक्यता असल्यानं तयारीच्या दृष्टीनं राजकीय पक्षांनी चाचपणी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले, त्यामुळे राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील सत्ता यावी या दृष्टीनं महायुतीतील पक्षांनी तयारीचे प्रयत्न सुरू केलेत. तर दुसरीकडे विधानसभेतील पराभव विसरून महाविकास आघाडीतील पक्षांनी देखील आता पुढे जाऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तयारीचा आढावा घ्यायला सुरुवात केली आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पनवेल, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी निजामपूर, वसई विरार, मीरा भाईंदर, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, मालेगाव, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, संभाजीनगर, नांदेड, लातूर, परभणी या महानगरपालिका निवडणुका सध्या प्रलंबित आहेत. तसंच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, धाराशिव, लातूर, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा या जिल्हा परिषद निवडणुका अजूनही प्रलंबित आहेत. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांनी एकूण सदस्य संख्या अडीच लाख आहे. त्यामध्ये सत्तावीस हजार नऊशे ग्रामपंचायतीमधील सदस्यांचा समावेश आहे. राज्यातील एकूण एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका दोन ते चार वर्षांपासून रखडलेल्या आहेत. यामध्ये नवनिर्मित जालना व इचलकरंजी महापालिकेची अद्याप पहिली निवडणूकही झालेली नाही. सर्व ठिकाणी आयुक्तच प्रशासक म्हणून कारभार चालवत आहेत. तसंच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेर आणखी सहा जिल्हा परिषद आणि चव्वेचाळीस पंचायत समित्यांची मुदत संपत आहे. अशाच प्रकारे पंधराशे ग्रामपंचायतीमध्येही सध्या प्रशासकीय व्यवस्था आहे. महायुती आणि महाविकास आघाडीने आता विधानसभेचा धुरळा आटोपत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी करायला सुरुवात केली आहे.
याबद्दल बोलताना भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी आम्ही सुरू केली आहे. भारतीय जनता पार्टी मजबूतीनं स्थानिक स्वराज्य संस्थेत देखील पुढे जाणार. याच्या अनुषंगानं भाजपच्या सर्व राज्यातील जिल्हा अध्यक्ष यांची बैठक पार पडली. आमची नेहमीप्रमाणे जोरदार तयारी सुरू झाली आहे. बारा डिसेंबर रोजी शिवसेना शिंदे गटानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सर्व आमदार, खासदार, नेते, माजी नगरसेवकांची बैठक घेत आढावा घेतला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात शिवसेना नेते संजय शिरसाट म्हणाले की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आमची सर्व यंत्रणा सध्या तयार आहे. विधानसभेत आमची कामगिरी चांगली होती, त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांत देखील कामगिरी पाहायला मिळेल. विधानसभा निवडणूक पार पडल्यामुळे निवडणूक आयोगावरचा ताण कमी झालाय, त्यामुळे लवकरच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचं देखील नियोजन आयोग करेल असं आम्हाला वाटतं, असं शिरसाट म्हणाले. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहेत, त्यांचा कारभार हाकण्यासाठी या ठिकाणी प्रशासक नेमण्यात आलाय. परिणामी नगरसेवक व जिल्हा परिषद सदस्यांमधून निवडून द्यावयाच्या विधान परिषदेच्या जागांच्या निवडणुकांचा पेच देखील आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांसह विरोधकही निवडणुका लवकर व्हाव्यात आणि निवडणुकीची तयारी करण्यासाठी आग्रही आहेत. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला हवी तशी कामगिरी करता आली नाही, त्यामुळे महाविकास आघाडीनं आता स्थानिक स्वराज्य संस्थांकडे आपला मोर्चा वळवलाय. विधानसभा निवडणुकीचा निकाल आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था संदर्भात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले की आपल्याला शांत बसून चालणार नाही, आपल्याला पुढच्या निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी करावी लागेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. जिल्हा परिषद, पंचायत समिती गणातील इच्छुक कार्यकर्त्यांची छाननी करा आणि तयारीला लागा, अशा सूचना पाटील यांनी इस्लामपूरमध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधताना केल्या आहेत. निवडणुकीला अद्याप काही महिन्यांचा कालावधी बाकी असला तरी इच्छुकांनी आतापासूनच मोर्चे बांधणी सुरुवात केली आहे. यापूर्वी देखील अनेकदा निवडणुका लागल्या, त्यामुळे इच्छुकांची तयारी सुरू केली होती. मात्र निवडणुका वारंवार काही कारणास्तव लांबणीवर गेल्यानं अनेकांचा हिरमोड झाला होता. त्यात आता पुन्हा एकदा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची चर्चा रंगू लागल्यानं इच्छुकांनी तयारी करायला सुरुवात केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांबाबतीत निर्णय काहीही हो, पण आपली निवडणुकीची तयारी जोरात सुरू असल्याचं इच्छुक उमेदवार सुरेंद्र पाठक यांनी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्था संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हसन मुश्रीफ यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि ते म्हणाले, महानगरपालिका, जिल्हा परिषदांसह राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या काही वर्षापासून रखडल्याने दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे, हे खरं आहे. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुका आता झाल्या असल्यामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मार्च पूर्वी घेण्याचं नियोजन आहे. मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर याबाबत चर्चा होईल अशी अपेक्षा आहे, असं मुश्रीफ म्हणाले.
आता एवढी तयारी सुरू झाली आहे खरी, पण या निवडणुका नक्की होणार कधी? तर सर्वोच्च न्यायालयात बावीस जानेवारी रोजी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सुनावणी होणार आहे. प्रामुख्यानं महापालिकांसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांची सदस्य संख्या किती असावी, प्रभाग रचना कशी असावी आणि प्रभाग रचना सदस्यांची संख्या राज्य निवडणूक आयोगानं ठरवावी की राज्य सरकारनं, याबाबतचा निर्णय सर्वोच्च न्यायालयात झाल्यानंतर निवडणुकीची तयारी करण्यासाठी किमान तीन महिन्यांचा वेळ लागेल. त्यामुळे तुर्तास तरी लगेच महानगरपालिकांसह नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका होण्याची शक्यता नाही असं जाणकार सांगतात. मुंबई, ठाणे, नवी मुंबई या महापालिकांसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुकांचा मुहूर्त नवीन वर्षातच ठरणार आहे, कारण युती सरकारच्या दोन हजार बावीस मधील अध्यादेशामुळे निवडणुका रखडल्या आहेत. या अध्यादेशाला आव्हान देणाऱ्या प्रलंबित याचिकांवर बुधवारी अठ्ठावीस नोव्हेंबरला सर्वोच्च न्यायालयाचं लक्ष वेधण्यात आलं. त्यावर न्यायालयानं बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी घेण्याचं निश्चित केलंय. त्यामुळे या सुनावणीनंतरच निकाल काय लागतो यावर साधारण मार्च एप्रिल महिन्यात किंवा यानंतर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा होणार आहे. तुर्तास तरी एवढंच. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.